म्हणून आपण राजकारणात गेलं पाहिजे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे म्हणून आपण
डॉक्टर सचिन पावडे यांच्या भाषणाची वाढली चर्चा. पावडे म्हणाले, माझी उमेदवारी विकासासाठी. वर्ध्यात अलीकडे डॉक्टर सचिन पावडे यांचे भाषण चांगलेच गाजले. उमेदवार एकाच मंचावर असताना पावडे यांनी भाषण दिले आहे आणि या भाषणाची चर्चा सुरू झाली आहे. सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनातील प्रश्न आजवर दहा वर्षात सोडवले गेले नाही, याकडे या भाषणातून लक्ष वेधले गेले. आरोग्य, शेती, शिक्षण, पाणी आणि आर्थिक उन्नती या मुद्द्यावर डॉक्टर सचिन पावडे हे निवडणूक लढत लढत आहे. प्रत्येक वेळी भाषणात तसेच प्रहारात दहा वर्षात वर्ध्यात आमदाराने काय केले हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. परिवर्तन करण्याचे आवाहन सचिन पावडे करीत आहे. वर्ध्यातील जनतेला विकास पाहिजे असेल, सर्वसामान्य माणसाचे हित साधणारा माणूस निवडणे अत्यावश्यक असल्याचे आता बोलले जात आहे.
नमस्कार. त्या दिवशीचं जे भाषण होतं सर्व उमेदवार एका मंचावर, या त्या ठिकाणी मी माझे मुद्दे मांडले. कारण आपण जेव्हा एखाद्या विधानसभेच्या प्रतिनिधीकडे आपला आमदार म्हणून बघतो तेव्हा त्याच्या माध्यमातून जे जे व्हायला पाहिजे, आपल्या आरोग्य सुविधा, आपल्याकडे होणारी रोजगार निर्मिती, महिला बचत गटांचे प्रश्न, गावातील पाण्याचा प्रश्न, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा, हे मुद्दे त्या ठिकाणी मांडले आणि त्या मुद्द्यांवर मी मागच्या बरेच दिवसापासून काम करतोय आणि त्यामुळे मी ते चांगल्या रीतीने मांडू शकलो. ही जी निवडणूक आहे ही आपली सर्वसामान्यांची निवडणूक आहे, कारण हे जे मुद्दे आहेत हे कुठल्याही राजकीय पक्षाचे नसून तुमचे आमचे सर्वांचे मुद्दे आहेत. आपण जेव्हा या विधानसभेतील मुद्द्यांबद्दल किंवा प्रश्नांबद्दल बोलतो तेव्हा मतदारसंघामध्ये जवळपास मी पूर्ण मतदारसंघात मागच्या आठ दहा वर्षापासून आम्ही जिल्हाभर काम करतोय आणि मागच्या वर्षभरापासून मतदारसंघावरती जास्त केंद्रित काम होत आहे. मतदारसंघाच्या प्रत्येक गावात आणि प्रत्येक खेड्यात मी दोन दोन तीन तीनदा जाऊन आलेलो आहे, त्यामुळे त्यातले तिथले प्रश्न मला माहीत आहेत. मग ते प्रश्न जर आपण सामाजिक चळवळीतून सोडवू शकत नाही म्हणून आपण राजकारणात गेलं पाहिजे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे म्हणून आपली उमेदवारी आहे. त्यामुळे ही उमेदवारी माझी एकट्याची नसून तुमच्या आमच्या सर्वांची आहे. या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये आपण सर्व मतदार आहोत, आपण सगळं उमेदवार आहोत आणि आपणच निवडून येणारे आमदार आहोत. एवढं फक्त मी जनतेला आवाहन करू इच्छितो की येत्या वीस तारखेला आपण एकदा डोळे बंद करून विचार करा की आपण वोट कशासाठी देतोय, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी देतोय, आपल्या युवकांच्या रोजगारासाठी देतोय, आपल्या महिलांच्या सुरक्षेसाठी आणि सक्षमीकरणासाठी देतोय, आपल्या मतदारसंघाच्या एकंदरीतच विकासासाठी देतोय, असा विचार करून मग आपलं मत द्या.
उद्या एक रॅली आपण काढतोय, कारण उद्या संध्याकाळी पाच वाजता प्रचार बंद होईल. ही रॅलीची सुरुवात बारा वाजता शिववैभव मंगल कार्यालय इथून होईल आणि ही रॅली जी आहे ही आपली सर्वांची रॅली आहे. यामध्ये आपण बघितलं की जेव्हा आपण आपला फॉर्म भरला तेव्हा लोक उत्स्फूर्तपणे सामील झाले होते. त्यापेक्षा जास्त संख्येने लोक उद्याच्या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे येतील. आपल्याला कोणाला आणावं लागणार नाही. परंतु आपण जेव्हा आपल्या प्रश्नासाठी लढतोय, आपल्या प्रश्नांसाठी आपण लोकांसमोर जाणार आहे, तर आपण सुद्धा या रॅलीमध्ये उपस्थित झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने या रॅलीमध्ये उपस्थित व्हावं ही सगळ्यांना विनंती.